तेव्हा हे काय केलं? अरे थांब थांब, त्याला गाडी फोडली त्याने.
बघा कशी पळतायत ती.
जोरदार आहे ती वळू.
काय झालं त्याला?
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
अरे.
थांब थांब, चल.
की वेगाने पळा, ते येत आहेत आहेत. वा, काय शर्यत आहे! तेव्हा हे काय केलं? अरे थांब थांब, त्याला गाडी फोडली त्याने.
काय ताकद आहे रे ह्याची!
हे बघ काय केलं त्याने.
अरे बापरे, पाणी आलं.
काय ताकद आहे!
अप्रतिम!
लवकर, अजून वेगाने. कोण जिंकणार?
अरे, काय चाललंय?